2026मध्ये विराट कोहली होणार नंबर 1. सचिन तेंडुलकरचा मोठा विक्रम विराट कोहली मोडीत करणार. तर मित्रांनो, 11 जानेवारीपासून भारत विरुद्ध न्यूझीलंड यामध्ये मालिका होणार आहे. विराट कोहली फक्त आता वन डे क्रिकेट खेळणार आहे. तर 11 जानेवारीपासून न्यूझीलंड विरुद्ध 3 वन डे सामन्याची मालिका होणार आहे. तर या मालिकेमध्ये विराट कोहली एक मोठा पराक्रम करणार आहे. मित्रांनो, विराट कोहलीच्या वन डे क्रिकेटमध्ये आता 27,975 रन्स आहेत. तर 28,000 धावा करण्यासाठी विराट कोहलीला फक्त 25 धावांची गरज आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकरच्या नावावरती सर्वात जास्त रन्स आहेत. सचिन तेंडुलकरच्या नावावरती 34,357 रन्स आहेत. कुमार संगकाराच्या नावावरती 28,016 रन्स आहेत. हे दोनच खेळाडू विराट कोहलीच्या सध्या पुढे आहेत. तर कुमार संगकाराचा रेकॉर्ड मोडण्यासाठी विराट कोहलीला फक्त 41 धावांची गरज आहे. तर सचिन तेंडुलकरचा विक्रम मोडण्यासाठी विराट कोहलीला खूप धावांची गरज आहे. परंतु फास्टेस्ट म्हणजे सर्वात वेगवान 28,000 धावा करण्याच्या बाबतीत विराट कोहली पहिल्या क्रमांकावरती पोहोचू शकतो. तर सचिन तेंडुलकरने 28,000 धावा करण्यासाठी 644 वनडे सामने खेळले होते. तर कुमार संगकाराने 28,000 धावा पूर्ण करण्यासाठी 666 वनडे सामने खेळले होते. तर विराट कोहलीने आतापर्यंत 623 वनडे सामने खेळले आहेत. तर विराट कोहलीने 25 रन्स केल्या. तर विराट कोहली 624 सामन्यामध्ये 28,000 धावा करणारा पहिला फलंदाज ठरेल. सर्वात वेगवान 28,000 धावा करण्याच्या बाबतीत विराट कोहली सचिन तेंडुलकर, कुमार संगकारा यांना मागे टाकून पहिल्या क्रमांकावरती पोहोचेल.